नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हस्तलिखित अभिप्रायाचा फोटो अपलोड कसा करायचा आहे हे शिकणार आहोत. तर लगेचच सुरू करूया. गुगल क्रोममध्ये जाऊन आपल्याला mahacmletter.in असं टाईप करायचं आहे. आपल्यासमोर ही विंडो येईल. आता आपल्याला इथे हस्तलिखित अभिप्राय फोटो अपलोड यावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो येणार आहे. सर्वप्रथम आपल्याला इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. पुन्हा एकदा मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे. आपल्यासमोर कॅपचा येईल. हा कॅपचा आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर पुढची विंडो येईल. इथे आपल्याला विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर शाळेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. आपला जिल्हा निवडायचा आहे आणि तालुका निवडायचा आहे. यानंतर पुन्हा कंटिन्यू या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. इथे आपली पुढची पायरी म्हणजे तिसरी पायरी सुरू होते. इथे आपल्याला अपलोड इमेजवर क्लिक करायचं आहे. हस्तलिखित अभिप्रायाचा फोटो अपलोड करायचा आहे आणि सबमिट म्हणायचं आहे. यानंतर आपल्यासमोर कॉंग्रॅच्युलेशन्स अशी विंडो येईल आणि इथे आपलं काम पूर्ण होईल. याचा स्क्रीनशॉट आपण काढून ठेवायचा आहे आणि ही विंडो क्लोज करायची आहे.